40 वर्षापासून गायरान जमीन कसून उदरनिर्वाह करणाऱ्या कुटुंबावर ग्रामपंचायतीच्या भूमिकेमुळे उपासमारीची वेळ आली आहे. ग्रामपंचायतीच्या निर्णयाला गायरानधारकांनी तीव्र विरोध दर्शविला असून परिस्थिती बदलली नाही तर सामूहिक आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. फुलंब्री तालुक्यातील वडोद बाजार येथे गायरान जमिनीवर सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याचा ग्रामपंचायतीचा निर्णय स्थानिक गायरान धारकांच्या जीवावर संकट आणतोय. 40 वर्षापासून या जमिनीवर उपजीविका करणाऱ्या कुटुंबियांनी हा प्रकल्प रद्द करण्याची मागणी केली आहे. विरोधाचा भाग म्हणून 26 जानेवारी रोजी काळ्या फिती बांधून ध्वजारोहण करण्यात येणार असून जिल्हाधिकाऱ्यांना सामुदायिक आत्मदहनाचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वडोद बाजार येथील गायरानधारक यांच्या जमिनीवर सौर ऊर्जेचा प्रकल्प टाकण्यात येणार आहे आणि त्याला गायरानधारक विरोध करत आहे. त्यांच्यासाठी आज जिल्हाधिकारी यांना त्यांनी निवेदन दिलं आहे. तर काय मागणी आहे, नेमका काय प्रकार आपला घडला या ठिकाणी, काय सांगा?
आम्ही वडोद बाजार येथे सन 1988पासून जवळपास 40 वर्षापेक्षा जास्त काळ झाला तिथं गट नंबर 296 आणि गट नंबर 298 या क्षेत्रावर जवळपास 125 106 कुटुंब तिथं उदरनिर्वाह करून आपलं पोट भरत आहे. या ठिकाणी आम्ही वारंवार शासनाला आमचे प्रस्ताव पाठवले की आमच्या गायरान जमिनीवरचे जे नियमनकलित करण्यात यावं, तर या प्रस्तावाला आजपर्यंत मंजूर तर मिळालीच नाही. उलट ग्रामपंचायतीने ग्रामसभेत ठराव घेऊन या ठिकाणी सौर ऊर्जेचा प्रकल्प राबवण्याचा संकल्प केला आहे आणि त्या प्रकल्पाला आमचा विरोध आहे. जसवंत सिंग प्रकरणामध्ये दिल्ली उच्च न्यायालयाने निकाल दिला आहे की सन 1990 पूर्वी जे अतिक्रमण आहे ते नियमनकलित करण्यात यावी. यामुळे शासनाच्या निर्णयाचा किंवा न्यायालयाच्या निर्णयाचा कुठेही म्हणजे अवमान केला जातो आहे, कुठेही त्याचा आदर न करता आम्हाला हुसकावून लावण्याचा प्रयत्न होतो आहे. तर ते हाणून पाडण्यासाठी आम्ही 26 जानेवारी रोजी ग्रामपंचायत वडोद बाजार येथे काळ्या फिती लावून ध्वजारोहण करणार आहोत आणि त्यानंतरही आम्हाला न्याय मिळाल्यास आम्ही सामुदायिकरित्या ग्रामपंचायत कार्यालय वडोद बाजार येथे आत्मदहन करणार आहोत.
आपल्यासोबत काही महिला आहे, आपण त्यांच्याकडनं माहिती घेणार आहोत. किती वर्षापासून त्या ठिकाणी तुम्ही जमीन कसता गायरान?
आम्ही 40 वर्षापासून तिथे जमीन कसतो. आम्ही भूमिहीन लोक आहे सगळे. आम्ही 296 298 गट नंबरामध्ये वडोद बाजारला आहे.
बरं, आता तुमची मागणी आहे की तुम्ही जिल्हाधिकाऱ्याला भेटले,
आम्ही जिल्हा अधिकाऱ्याला आम्ही निवेदनं दिले. आम्हाला तिथून हाकलून लावायचा प्रयत्न आहे. आम्ही तिथं सौर ऊर्जा येत आहे, आम्हाला तिथून हुसकून लावायच्या याच्यात आहे. तरी आम्ही तिथं आत्मदहन करू, आम्हाला जर हुसकलं तिथून तर.
तर हे होते आपल्यासोबत वडोद बाजार येथील ग्रामस्थ जे गायरानधारक आहे आणि त्यांच्या जमिनीवर ग्रामपंचायतच्या वतीने सौर ऊर्जेचा प्रकल्प आणण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि त्यांनाच विरोध या ठिकाणी करण्यासाठी आज जिल्हाधिकारी यांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे. स्टार महाराष्ट्रासाठी सुनील वैद्य, छत्रपती संभाजीनगर.
40 वर्षापासून गायरानात राबवून खातो. आम्हाला काहीच इलाज नाही आहे. मेहनत मजुरी आमच्या गावात लवकर लागत नाही आणि मी म्हातारे झाले, माझ्या मागं कोणीच नाही आहे. पण मी तिथं झोपडं बांधून खाऊ राहिले तर हे लोक काही काढत्या, कोणी म्हणतं काही येऊ राहिलं, कोणी म्हणतं काही येऊ राहिलं. आता आम्हाला काय समजतं? पण आमची हात जोडून विनंती, आम्हाला सातबारे भेटले पाहिजे गरीब लोकायला. आमची एवढीच हात जोडून विनंती तुम्हाला सगळ्याला की आम्हाला सातबारे द्या आणि पोटं भरू द्या.
ज्या ठिकाणी सौर ऊर्जेचा प्रकल्प येणार त्यांना काय सांगा?
हां, त्या ठिकाणी ते काय म्हणतात सौर ऊर्जा ते उरायलं तर ते सरकारनं होऊ देऊ नाही, गरिबाला पोट भरू द्या, ते आमचं रद्द करा.
बरं, तसं झालं तर मग काय करणार?
आम्ही आत्महत्या करून टाकू, आम्हाला इलाजच नाही, दुसरा आम्हाला पर्यायच नाही, आम्ही तिथंच मरायचं आहे मग आम्हाला. हो नाही तर मग ग्रामपंचायतवर लांबलं ठरेलच आहे, सगळेचे सगळे उड्या मारून देऊ हात धरून, सगळेच खल्लास. आम्हाला दुसरा पर्यायच नाही मग. आम्हाला शेत नाही, बाडी नाही, काहीच नाही, काहीच इलाज नाही. इंदिरा गांधीनं पलाट दिले, त्या पलाटाला अजून एक ईटसुद्धा लागेल नाही आमच्या, घरकुलसुद्धा भेटेल नाही आमच्या लोकायला, घरकुल नाही, काहीच नाही. माझं जिंदगी गेली, माझा नवरा वारला तर माझ्या घराला एक ईट लावेल नाही आणि घरकुल भेटलं नाही मला, मी हातावरली आहे.
Sunil Vaidya, star Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar.